मगाशी सहस्राम यांनी सांगितलं की काय परिस्थिती होती आणि कशी निवडणूक झाली. आणि म्हणून मुख्यमंत्री मी असताना मी देवेंद्रजी, अजितदादा महायुतीने निर्णय घेतला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्याचा. लाडक्या बहिणींना जी योजना सुरू झाली त्यांनी जरा हात वर करा बरं. बहुतेक सगळ्या माझ्या लाडक्या बहिणी सगळ्या योजनेमध्ये आहेत. आता एक विश्वास ठेवा, कोणी काही सांगितलं तरी माझ्या लाडक्या बहिणींची योजना बंद होणार नाही, बंद होणार नाही म्हणजे नाही. दुसरं, ज्या सवलती आपल्याला दिल्यात, आज बातमी बघत होतो, एसटी मध्ये 50% दिलेली सवलत बंद करणार म्हणून. पण मी सांगतो, एसटी मध्ये 50% दिलेली सवलत देखील बंद होणार नाही, बंद होणार नाही. आणि माझ्या ज्येष्ठांना देखील सवलत दिली आहे, ती बंद होणार नाही. आणि म्हणून ज्या माझ्या लाडक्या बहिणींना आम्ही योजना चालू केल्यात, लेक लाडकी लखपती असेल, लाडकी बहीण योजना असेल, त्याचबरोबर या ठिकाणी केंद्राच्या योजना ज्या आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांनी सुरू केल्या त्या देखील सुरू राहणार. कारण महायुतीला तुम्ही एवढा प्रचंड विजय मिळवून दिलाय. मला लोक म्हणाले ही कसली लाट आहे? अरे मी बोललो, ही लाट नाही, माझ्या लाडक्या बहिणींची महालाट आहे, माझ्या लाडक्या भावांची महालाट आहे, माझ्या लाडक्या शेतकऱ्यांची महालाट आहे. आणि या लाटेमध्ये भले भले वाहून गेले आणि महायुतीला प्रचंड दैदिप्यमान असा विजय या ठिकाणी मिळाला.